नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूज कडे वळूया आणि स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे सोळा नोव्हेंबर ची खुशखबर, पेन्शन धारकांसाठी मोठी माहिती, कॅबिनेट मंत्रिमंडळाचा निर्णय, पेन्शनधारकांना मिळणार लाभ, आठव्या वेतन आयोगाचे अपडेट. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी आणि खुशखबर. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी घेतला मोठा निर्णय. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर सेवानिवृत्त आणि पेन्शन धारकांना सर्व जुना लाभ आयोगाप्रमाणे लागू करण्यात येणार आहे. प्रसार माध्यमाच्या अफवेवर दुर्लक्ष करा, पेन्शन धारकांचे लाभ बंद होणार हे विधान अफवादर्शक आहेत. चला तर ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून या संदर्भातील संपूर्ण स्पष्टीकरण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगात एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. खरे तर सध्या सर्वत्र नव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. नव्या वेतन आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी देण्यात आली. तेव्हापासून या नवीन वेतन आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. खरे तर दर दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत असतो. सातव्या वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला होता. म्हणजेच आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सातव्या वेतन आयोगाला दहा वर्षाचा काळ पूर्ण झाला आहे. त्यामुळे अर्थातच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नव नवीन आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. खरे पाहता आठव्या वेतन आयोगात पन्नास लाख कार्यरत कर्मचाऱ्यांना आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना मिळणार असा मिळणार असा मोठा दावा केला जात आहे आणि लाभ देण्यात येणार आहेत. अशातच आठव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येऊन जाते आणि ती बातमी म्हणजे खरे तर मीडिया रिपोर्टमध्ये असे स्पष्टपणे म्हटले आहे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार असल्याचा दावा केला जात होता आणि यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये मोठी संभ्रम अवस्था निर्माण झाली होती की आठव्या वेतन आयोगाचा दावा केला जात होता की पेन्शन मिळणार नाही. मोठ्या प्रमाणात ही संभ्रम अवस्था दूर करण्यासाठी दरम्यान आता या संदर्भात एक अपडेट हाती आले आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी आयोग सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना खरंच आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही का, या प्रश्नाचे त्यांनी उत्तर दिले आहे. याबाबत महत्त्वाची माहिती त्यांनी दिली आहे. आता आपण निर्मला सीतारामन यांनी काय म्हटले ते पाहूया. याबाबत सर्व माहिती जाणून घेऊया. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी माहिती दिली. निर्मला सीतारामन यांनी पेन्शनधारकांनी घाबरून जाण्याचे कारण काही नाही असे स्पष्टपणे सांगितले आहे. त्यावेळी त्यांनी यावेळी असे म्हटले की वित्त विधेयकात केलेला बदल केवळ जुन्या नियमांच्या वैधतेसाठीच आहे, पेन्शन बंद करण्यासाठी नाही. त्यामुळे पेन्शन लाभामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत सर्व पेन्शनधारकांना समान लाभ मिळाले, मग निवृत्त केव्हाही झाल्याची तारीख असली तरी सुद्धा त्याला लाभ देण्यात येणार आहेत. आणि दरम्यान सातव्या वेतन आयोगाप्रमाणेच आठव्या वेतन आयोगामध्ये हाच नियम लागू होणार आहेत. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आठव्या वेतन आयोगात देखील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय सरकार हेच धोरण स्वीकारणार आहे. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस च्या आधी जरी सरकारी कर्मचारी निवृत्त झाले असेल तरी सुद्धा त्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळत राहणार आहे. आणि पुढे बोलताना त्या स्पष्ट म्हणाल्या की सहाव्या वेतन आयोग निश्चित फरक होता, परंतु सातव्या वेतन आयोगात सर्व पेन्शन धारकांना समान वेतन आणि पेन्शन देण्यात आले. दरम्यान कोणताही कर्मचारी किंवा पेन्शन धारक मागे राहू नये म्हणून आठव्या वेतन आयोगाबाबत हेच धोरण स्वीकारले जाईल. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर एक जानेवारी दोन हजार सव्वीस आधी जे कर्मचारी निवृत्त होतील त्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही अशा ज्या चर्चा सुरू होत्या त्या सर्व निरर्थक चर्चा होत्या. आणि त्यासाठी निष्कर्ष पाहूया. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आठवा वेतन आयोग लागू होणार हे निश्चित असून या आयोगात कार्यरत कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी या सर्व कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना या पैकी कोणत्याही वेतन धारकांना वेतन आयोगापासून वंचित ठेवण्यात येणार नाही, कोणीही वंचित राहणार नाहीत. याबाबत सर्वात मोठा निर्णय केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी निर्णय घेऊन राज्य सभेत सरकारचा निर्णय स्पष्ट केला. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.